पीकविमा कंपनीकडनं शेतकरी आणि सरकार यांची कशी लूट होत आहे, त्याचबरोबर पीकविमा कंपनीच्या आणि त्यांच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत शेतकरी पीक विम्यातून कसा वंचित राहील यासाठी कशा तरतुदी करण्यात येत आहेत याचं ठसठशीत उदाहरण मी पुराव्यासहित तुमच्या समोर ठेवतोय. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil, Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील चिचपूर या गावातील सत्तावन्न शेतकरी, त्या शेतकऱ्यांचं जवळपास सत्तावीस जुलैला नुकसान झालं. नुकसान झाल्यानंतर पंचनामा करण्यासाठी त्यांनी क्लेम केला पीकविमा कंपनीमध्ये. क्लेम केल्यानंतर जवळपास आठ ते अकरा दिवसांनी त्या कंपनीचे संबंधित लोक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसानीचा पाहणी करण्यासाठी पंचनामा करण्यासाठी आले. पंचनामा त्यांनी केला. पंचनामा करत असताना मोबाईलवर त्यांनी तो सर्वे केल्यानंतर पंचनामा झाल्यानंतर मोबाईलवर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या घेऊन त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के अशा पद्धतीचं नुकसान टाकलं. नुकसान टाकल्यानंतर ते कंपनीचे लोक निघून गेले. शेतकऱ्यांना असं वाटलं की आता आपल्या आपलं जे नुकसान झालंय याचा पंचनामा झालेला आहे आणि आता आपल्याला पीकविमा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी हे त्यांच्या कामामध्ये लागले, परंतु तीन चार महिने उलटून गेले तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा पीकविमा जमा झाला नाही. म्हणून शेतकरी त्या पीकविमा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे गेले आणि त्याला विचारलं की आम्ही जे क्लेम केले होते त्यानुसार आमच्या पीक विम्याचं काय झालं, आमच्या जमिनी खरडून गेल्या होत्या किंवा आम्हाला खूप पुराणं आमचं नुकसान झालं होतं. त्यावेळेस त्यांचे डॉकेट आयडी त्या संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्याकडनं चेक करण्यात आले. ते डॉकेट आयडी चेक केल्यानंतर त्या अधिकाऱ्याने सांगितलं की कोणाचं लेट इंटिमेशन झालंय, कोणाचं व्हेरीफाईड नाहीये, कोणाचं अमुक आहे, टमुक आहे, ढमुक आहे, असे वेगवेगळे कारणं देण्यात आलं आणि सरसगट शेतकरी त्यातून वंचित ठेवण्यात आले, ते रिजेक्ट करण्यात आले. हालाकी त्यांचं नुकसान झालं होतं. नुकसान झाल्या झाल्या बहात्तर तासाच्या आत त्यांनी क्लेम केला होता, इंटिमेशन दिलं होतं, परंतु तुमचे अधिकारी अकरा दिवसांनी जर स्पॉटवर जात असतील आणि शेतकऱ्यांच्या समक्ष पंच्याहत्तर आणि ऐंशी टक्के नुकसान टाकत असतील तर ते शेतकरी रिजेक्ट कसे झाले हा प्रश्न आहे. मग बाबा या शेतकऱ्यांना असं वाटलं की आपल्या देखत या लोकांनी आपलं पंच्याहत्तर ऐंशी टक्के नुकसान झालेलं होतं, हे टाकलं होतं, मग आपण रिजेक्ट कसे होऊ शकतो? म्हणून हे शेतकरी गेले तालुका कृषी अधिकाऱ्याकडे. तालुका कृषी अधिकाऱ्याकडे यांनी तक्रार केली. तालुका कृषी अधिकाऱ्यांना काय केलं की या ते फॉर्म यांना दिले, डिटेल्स दिले. ते फॉर्म दिल्यानंतर काय झालं, त्या फॉर्मवरनं एक मोठा फ्रॉड लक्षात आला की या शेतकऱ्यांचे नावं त्या ठिकाणी आहेत, परंतु सह्या या शेतकऱ्यांच्या नाहीयेत. नावं शेतकऱ्यांची, नुकसान भरपाई शेतकऱ्यांनी देखत मोबाईलवर टाकली होती पंच्याहत्तर ऐंशी टक्के, पण प्रत्यक्ष ऑफलाईन जो फॉर्म होता त्या फॉर्मवर नुकसान भरपाई होती पाच टक्के, दहा टक्के, झिरो टक्के. आणि खाली ज्या शेतकऱ्याला मराठी धड वाचता येत नाही अशा शेतकऱ्याच्या इंग्रजीमध्ये सह्या मारलेल्या होत्या. म्हणून त्या शेतकऱ्यांना हा फ्रॉड लक्षात आला आणि ते आता कृषी अधिकाऱ्याकडे मागणी करत होते की तुम्ही तात्काळ या कंपनीवर गुन्हा दाखल करा. परंतु कृषी अधिकाऱ्यांनी मेल केलेला आहे, त्या मेलचा कुठल्याही प्रकारचा रिप्लाय शेतकऱ्यांपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेला नाहीये. दहा अकरा दिवस त्या गोष्टीला उलटून गेलेत. शेतकऱ्यांनी आता धामणगावच्या रेल्वेच्या तहसीलदाराकडे त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे की आपण या सगळ्या समितीचे प्रमुख आहात आणि त्या नात्यानं आपण कृषी विभागाला आदेश द्यावेत की कृषी विभागानं तालुका कृषी अधिकाऱ्यांनी कृषी विभागाच्या वतीनं त्या कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात यावा. गुन्हा यासाठी दाखल करण्यात यावा की एक तर शेतकऱ्यांचं ॲक्च्युअल नुकसान झालं होतं, ते नुकसान झाल्यानंतर तुम्ही लेट इंटिमेशन म्हणताय, तुम्ही दहा बारा दिवसांनी त्यांच्या शेतामध्ये सर्वे करायला जाताय आणि दुसरीकडं तुम्ही स्वतः तुमच्या लोकांनी त्याच्यामध्ये खोट्या सह्या मारलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या कंपनीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हा संपूर्ण प्रकार माझ्यापर्यंत आलाय. याच्या माध्यमातून मला जे धामणगाव रेल्वेचे स्थानिक विधानसभेचे आमदार असतील, त्यांच्या लोकसभेचे अमरावती लोकसभेचे खासदार असतील, या लोकांना विनंती की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, या शेतकऱ्यांना न्याय द्या. हे फक्त चिचपूर तालुका धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती इथलचीच कंडिशन नाहीये, तर हिवरा गडलिंग माझं गाव आहे, इथला तालुका सिंदखेड राजा ही तीच कंडिशन आहे, अकोल्याची तीच आहे, विदर्भाची तीच आहे, मराठवाड्याची तीच आहे, पश्चिम महाराष्ट्राची तीच आहे. ह्या पीकविमा कंपन्या फक्त काही लोकांना नफा मिळण्यासाठी आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. यासाठी आपण प्रत्येक ज्या पद्धतीने आमचे जे मित्र आहेत, अभिजित लामंडे असतील, पवन निकम असतील, राहुल बांबल असतील, महेंद्र गायकवाड आणि अनुप कार्यकार, हे जे सगळे लोक या लोकांनी लढतायत यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्या पद्धतीनं गावागावातल्या शेतकऱ्यांनी आपल्याला पीकविमा का मिळत नाही, आपण तर क्लेम केलेला आहे, बहात्तर तासाच्या आत क्लेम केलेला आहे, तसं असताना सुद्धा आपल्याला का मिळत नाही, आपण काही बोलतच नाही, आपण विचारतच नाही. ज्यांच्या विरोधात, जे या कंपनीच्या विरोधात उभे राहतात त्यांनाही कंपनी पैसे देते, त्या शेतकऱ्यांना पैसे देते आणि त्यांना माहिती आहे बाकीचे हे फक्त शंड झालेत, सुस्तावलेत, हे काही करत नाहीत, म्हणून ही कंपनीला फट्टी पावती आहे. प्रत्येक ठिकाणी सरकारचंच चुकत नाही, काही ठिकाणी आपलं सुद्धा चुकतं. आपण तालुका कृषी अधिकाऱ्यांवर दबाव आणला पाहिजे. मी माझं करतोय, तुम्ही तुमचं करताय आणि त्या माध्यमातून आमचे अभिजित लावांडे लाबांडे त्या ठिकाणी काम करतायत. माझं तिथल्या लोकांना आव्हान आहे, जे तालुका कृषी अधिकारी असतील, अमरावती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील, त्यांना आव्हान आहे की ते त्यांनी मार्गी लावावं, अन्यथा मी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलनाला येऊन बसेल. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी, गावातल्या शेतकऱ्यांनी या पीक विम्याचा विषय आता फैरीवर घ्या. सात आठ दिवस आचारसंहितेला बाकी आहेत, त्या आचारसंहितेच्या आत तालुका कृषी अधिकाऱ्याला निवेदन द्या, दूध का दूध पाणी का पाणी करा, बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला, ही भूमिका घ्या आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त पीक पीक विमा हा आपल्या शेतकऱ्यांना कसा मिळेल, कारण की तो आपल्या हक्काचा आहे. एक रुपया जरी आपण पीक विमा भरला असला तरी आपण त्या सरकारला टॅक्स देतो आणि त्या टॅक्समधून आपलं सरकार त्या पीक विमा कंपनीचा ते एक रुपयात पीक विमा भरतंय. त्यामुळे हे सगळं क्लिअर झालं पाहिजे आणि या संबंधित आपण सगळ्यांनी हा लढा देऊन आपापला पीक विमा आपापल्या पदरामध्ये पाडला पाहिजे. या ठिकाणी कुठल्या नेत्याची गरज आपल्याला पडली नाही पाहिजे. आपण दहा पंधरा शेतकऱ्यांनी एकत्र यायचं आणि तालुका कृषी अधिकाऱ्याला निवेदन द्यायचं आणि अल्टिमेटम द्यायचा, तीन दिवसाच्या आत विषय मार्गी लावा, नाही तर या ठिकाणी आंदोलनाला बसतो, कंपनीवर गुन्हा दाखल करा, काय करायचं ते करा. म्हणजेच काय आहे की बाबा आज आमचं नुकसान झालंय, आज आम्ही क्लेम केला, क्लेम केल्यानंतर तुमचे अधिकारी येतच नाहीत. म्हणजे आज आम्ही सोयाबीनचा क्लेम केला, सोयाबीन सोंगणं झाल्यानंतर तुमचे अधिकारी तुमचे फॉर्म घेऊन येतात, मग कुठल्या आधारे तुम्ही हे करता? ही चूक तुमची आहे आणि ती चूक तुमची असेल तर त्या चुकीचे भागीदार आम्ही होणार नाही. आम्हाला आमचा क्लेम काय झाला आणि आम-, तुम्ही क्लेम केला आणि त्या बदल्यात आम्ही, आम्ही जो क्लेम केलाय त्याची नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. त्यानंतर ग्राहक मंचात सुद्धा जाण्याची आपण तयारी ठेवली पाहिजे. अशा पद्धतीने संपूर्ण विषय आहे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.